नमस्कार, जय भीम. आज वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर यांच्या आदेशाने संपूर्ण राज्यामध्ये आज आंदोलन चालू आहे. बिहार येथील महाबोधी विहार हा बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी आणि तिथला जो कायदा आहे 1949चा BT act कायदा, तो रद्द करण्यासाठी, त्याच्यानंतर तो बुद्धविहार आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खू आणि आपल्या भारतातले बौद्ध भिक्खू यांच्या ताब्यात देण्यासाठी हा आंदोलन गेल्या जवळजवळ एक महिनापासून बिहार येथे चालू असून महाराष्ट्रामध्ये हा दुसरा टप्पा चालू आहे. आपल्या माध्यमातून या सरकारला, ज्या बिहारच्या सरकारला आणि दिल्लीच्या सरकारला आम्ही एवढं सांगतो की आम्हाला 1949चा जो कायदा आहे तो रद्द करून मिळावा आणि तो बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात मिळावा, हा आमची प्रमुख मागणी आहे. आणि या प्रमुख मागण्यासाठी आंदोलनाचे टप्पे ठरलेले आहेत. टप्प्याटप्प्याने आम्ही तो आंदोलन तीव्र करत जाऊ. एक सर्वसाधारण सगळीकडे तुम्ही सगळीकडे जर बघत असाल तर त्या याच्यामध्ये प्रत्येक देवस्थानाच्या त्यांच्या त्यांच्या देवस्थानामध्ये त्यांचे त्यांचे पुढे पुजारी आहेत. जो सम्राट अशोकाने बांधलेला होता बुद्धविहार, त्या याच्यामध्ये तुम्ही बौद्धांच्या ताब्यात का नाही देत? तो कायदा, त्या कायद्यामध्ये 4 हिंदूंचे पुजारी, 4 बौद्धांचे पुजारी आणि एक कलेक्टर तो हिंदूच असला पाहिजे असा तो नियम आहे. तो तात्काळ रद्द करून बौद्धांच्या हातामध्ये तो बुद्धविहार मिळावा एवढंच आमची मागणी आहे. याच्यानंतर आम्ही सरकारला सांगू इच्छितो की हे आंदोलन जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर हे आंदोलन अतिशय तीव्र स्वरूपात होईल, याची दक्षता सरकारने घ्यायची आहे. म्हणून आपल्या माध्यमातून एवढं सांगतो, जे आम्हाला तथागत गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की शांततेच्या मार्गाने कायद्याच्या चाकोरीत राहून आम्ही हे आंदोलन आता सुरुवात केलेली आहे. यापुढेही हे आंदोलन फक्त तीव्र स्वरूपात होईल याची नोंद सरकारने घ्यावी अशी आपल्या माध्यमातून सरकारला सांगतो. जय हिंद, जय भीम, नमो बुद्धाय.
Vanchit Bahujan Aaghadi Solapur general secretary. आज जो वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने जो भव्य मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे, हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकपासून ते पूनम गेट या ठिकाणी आहे. तर या मोर्चामधून आम्ही या सरकारला फक्त एक हेच सांगू शकतो की bouddhgaya येथे जे महाविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यात मिळालं पाहिजे. तर तसं जर झालं नाही तर येणाऱ्या काळामध्ये मी या सरकारला जाहीरपणे इशारा देतो की येणाऱ्या काळामध्ये हे जे स्वरूप इतकं भयंकर असेल की आम्ही जेल भरो आंदोलन देखील करू. शांती हीच आमची क्रांती अशी एवढीच या ठिकाणी मी या सरकारला आव्हान करतो आणि इथं थांबतो.
चंद्रसेन कांबळे, नवी मुंबई. आज वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावं यासाठी या मोर्चाचं, निषेध मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिखित घटना तेव्हाचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे दिली आणि आपल्या देशाची राज्यघटनेची अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 पासून झाली. आणि या देशामधल्या सर्व मशिदी मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, चर्च त्या त्या भगिनीच्या ताब्यात आहेत, हिंदूची मंदिरं हिंदूंच्या ताब्यात आहेत. 1950ला सर्व हुकुमशाही रद्द झाली, सर्वांना समानतेचा कायदा लागू झाला, तरी सुद्धा आमच्या बौद्ध बांधवावर अन्याय होतोय आणि महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात नाहीये. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेला 1891 साली जन्मले त्यावेळेला त्या ठिकाणी फार मोठं आंदोलन भिक्खू संघाच्या वतीनं त्या ठिकाणी केलेलं होतं आणि त्यावेळेला त्यावेळचे काँग्रेस सरकार त्याला जबाबदार आहे. 1949चा कायदा करण्यामध्ये काँग्रेस सरकार जबाबदार आहे. बिहारचे मुख्यमंत्री यांना विनंती करतो, पंतप्रधानांना विनंती करतो की त्वरित आमच्या मागण्या मान्य करा आणि आमचं बौद्धविहार बौद्ध भिक्षूच्या ताब्यात द्या. जय भीम, जय संविधान.
मी धीरज कसबे, वंचित बहुजन आघाडी, मोहोळ तालुका, तालुका अध्यक्ष. आज जो भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने जो मोर्चा निघालेला आहे, त्या मोर्चाची प्रमुख मागणी अशी होती की बिहार येथील जे महाबोधी बौद्ध विहार आहे ते त्वरित सरकारनं बौद्ध भंतेच्या ताब्यात द्यावं. इथल्या प्रशासनाला, इथल्या प्रस्थापितांना, इथल्या राजकीय पक्षाला सगळ्यांना माहिती आहे की महाबोधी बौद्धविहार हे कोणाचं आहे. त्या बौद्धविहारामध्ये बामणाने सत्तेच्या जोरावर हुकुमशाही चालवून जे काही स्वतःच्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे हा चुकीचा आहे. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही अशी मागणी करतोय की हे बौद्धविहार त्वरित बौद्धाच्या ताब्यात दिलं गेलं पाहिजे आणि या देशात शांतता प्रस्थापित केली पाहिजे. मोदी साहेब बाहेर देशात जाऊन बोलतात की मी बुद्धाच्या भूमीतनं आलोय, मी बुद्धाच्या देशातनं आलोय. बुद्ध भूमी हे शांततेचे प्रतीक आहे, देशाचा प्रकाश आहे. आम्हाला युद्ध नको, आम्हाला बुद्ध पाहिजे, अशा प्रकारच्या ओळगणा प्रदेशात जाऊन पंतप्रधान मोदी करतात, परंतु देशातल्या बौद्ध समाजाला न्याय द्यायचं म्हणलं की त्यांच्याकडे वेळ नसतो. हे चुकीचं आहे. आमची मोदी सरकारला ही विनंती आहे की त्यांनी त्वरित महाबोधी बौद्ध विहार हे आमच्या ताब्यात द्यावं आणि समाजाला एक चांगला संदेश द्यावा.